Bhandara जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील पहिले आमरण उपोषण हे मार्च महिन्यात 10 दिवस आमरण उपोषण करण्यात आले होते. त्यामध्ये शासनस्तरावर स्मार्ट मीटर लावू नये हे शासनाने उपोषणकर्त्यांना आश्वासन दिले होते. त्यामुळे राज्य शासनाने सामान्य व्यक्तींच्या घरी स्मार्ट मीटर लावणार नाही अशी घोषणा केल्याने भंडारा शहरातून सुरू झालेला हा आंदोलन सर्व महाराष्ट्रभर पसरला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून कार्यकर्त्यांच्या लढ्याला मोठा यश आल्याने भंडारा पवनी विधानसभा अध्यक्ष अजय मेश्राम यांनी गांधी चौक येथे 100 किलो जलेबी वाटप करत सामान्य जनतेचा तोल गोल करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने गांधी चौक येथे गांधीजी यांच्या मूर्तीला माल्यार्पण करीत फटाके फोडत जल्लोष साजरा केला. यावेळी महासचिव दिलीप सोनुले, तालुका अध्यक्ष कुणाल पवार, शहर अध्यक्ष मधुकर चौधरी, राजा खान, राकेश शामकुवर, महिला शहर अध्यक्ष शाहिना खान, लता बावनकुळे, महासचिव रुपाली साखरकर, सहसचिव मोनाताई मुटकुरे, शहर कार्याध्यक्ष निलिमाताई मेश्राम, कोषाध्यक्ष ईश्वर तांडेकर, चंद्रकांत खोब्रागडे, शरीफ खान तसेच इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता मार मार, आता मार उजवाला. नाही, अंधार आला.
येईल ना फोटो क्लिअर येते.
मार. जवळ आता एक जवळून काढ, आता याची काढ फक्त वरची.
हे सूरज, फोटो काय ना?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.